नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं San sanskriti ani parampara या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मैत्रिणींनो, स्त्रियांचा सर्वात आवडीचा विषय म्हणजे सौभाग्य अलंकार. भारतीय संस्कृतीत सुद्धा सौभाग्य अलंकाराचे महत्त्व खूप जास्त आहे. हे अलंकार स्त्रीच्या सौंदर्यात नुसती भरच पाडत नाहीत, तर ते स्त्रीला आजारापासून सुद्धा दूर ठेवतात. परंतु हल्ली याचा उपयोग फक्त फॅशन म्हणूनच केला जात आहे. मैत्रिणींनो, आपले हे सौभाग्याचे अलंकार म्हणजेच आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे, ती आपण सर्वांनी मिळून जपलीच पाहिजे. त्यासाठी याची माहिती अधिकाधिक महिलांपर्यंत पोचावी यासाठी आपण सौभाग्य अलंकार ही एक सिरीज घेऊन येत आहोत. या सिरीजमध्ये आपण आपल्या महाराष्ट्र संस्कृतीतील सोळा अलंकारांविषयी माहिती देणार आहोत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आपला आजचा दागिना म्हणजे दागिना नंबर एक, नथ. माझा सर्वात जास्त आवडीचा दागिना म्हणजे नथ. नऊवारी साडी घातली की त्यावर नथच घालतात. नथ का घालतात? नथ घालत असतील, सगळे घालतात म्हणून आपण घालतो, पण ती नथ नाकाच्या डाव्या बाजूलाच का घालतात? आपण काय घालतोय किंवा ती कधी आली, कोठून आली याची बेसिक माहिती तरी आपल्याला असायलाच हवी असं मला तरी वाटतं. आता नथ नथ हा मस्त छान असा एक पारंपरिक दागिना आहे. जेव्हा कुठलीही स्त्री नथ घालते तेव्हा तिचं सौंदर्य अजून खुलून येतं. मला तर नथ घालायला फार आवडतं. नथीवर ते जे असे मस्त छान असे पिवळे धम्मक जे मोती असतात, त्याच्यानंतर त्यावर लाल आणि हिरव्या पांढऱ्या हिऱ्यांनी किंवा मोत्यांनी गुंफलेले असं छान असं काम असतं, ते खूप अप्रतिम दिसतं. तो दागिना म्हणजेच नथ ना. सर्व दागिन्यांचे नाक म्हणजे नथ असं म्हणू शकतो का आपण? मस्त अशी नाकात नथ आणि कपाळाला छानशी अशी टिकली, ही भारतीय स्त्रीची जी पारंपरिक रूप आहे ना, ही पूर्ण विश्वाला भुरळ पाडून टाकते. आता तर हल्ली परदेशात सुद्धा महिला अशा रूपात आपल्याला सोशल मीडियावर बघायला मिळतात. बघा ना, कितीही पाश्चिमात्य कपड्यांचा ट्रेंड आला, काहीही झालं तरी आपले नथीमुळे जो येणारा क्लासिक लुक आहे ना, हा कधीच कलाबाह्य होणार नाही.
नथ घातल्यामुळे स्त्रीच्या सौंदर्यामध्ये अधिक भर पडते. नथ घालून जेव्हा स्त्री असं नाक मुरडवून दाखवतात ना, ती वेगळीच मजा असते. पतीचं ऐश्वर्य म्हणून कधी काळी या नथीचा नखरा मिरवला जायचा. जेवढा स्त्रीचा पती धनवान तेवढी जाड नथ असा जणू प्रतिष्ठेचा विषयच झाला होता तो. पण तुम्हाला माहीत आहे का, ही मराठी सौंदर्यात भर घालणारी नथ मुळात आली तरी कुठून? आज मी तुम्हाला या नथीचा इतिहास सांगणार आहे. जुन्या साहित्याचा आढावा घेतला तर स्त्रीच्या केसांपासून तर पायापर्यंत सौंदर्य आणि शृंगार अलंकाराचं वर्णन करताना त्यात नथीचा उल्लेख आढळत नाही. हो, नथ हा दागिना परकीय संस्कृतीतील असून याला धर्मशास्त्राची मान्यता नाही असंही संशोधन पुढे आलेलं आहे. नथीचा इतिहास व तिचा वापर करण्यास कधीपासून सुरुवात झाली याबद्दल बरेच संशोधन झाले, पण अजून पण अजून सुद्धा या संदर्भात विभिन्न मते आणि विचारधारणा आढळून येतात. नथ ही पाच हजार वर्ष प्राचीन असल्याचा पुरावा आहे. ती देवी देवतांच्या चित्रामधून आपल्याला दिसून येते. नथीची प्रथा ही नवव्या आणि दहाव्या शतकामध्ये जास्त प्रमाणात वाढली आहे आणि ती स्त्रीच्या वैवाहिक जीवनाचा एक महत्त्वाचा भाग बनलेली आहे. आता फॅशन किंवा आवड किंवा संस्कृती ह्या सर्व गोष्टी झाल्या, परंतु खरंच नथ नाकात का घातली जाते यामागे काही सायंटिफिक रिझन सुद्धा आहेत, ते आपण जाणून घेऊया. नाक टोचल्याने काय होते हे आपल्याला पहिल्यांदा माहिती पाहिजे. नाक टोचल्याने स्त्रियांच्या शरीरामध्ये प्रेशर हार्मोन्सचा विकास होतो, ज्यामुळे वेदना सहन करण्याची जी ताकद आहे ना ती वाढते. कारण हार्मोन्स वेदनेवर दबाव टाकतो, त्यामुळे महिलेला वेदनापासून आराम मिळतो. आणि मासिक पाळीमध्ये सुद्धा स्त्रियांना त्रासापासून काही प्रमाणात तरी यामुळे आराम मिळतो. किंवा स्त्रियांचं डोकं जर खूप दुखत असेल तर यावर सुद्धा आपल्याला आराम मिळू शकतो. आणि स्त्रियांचं जर लग्न झाले असेल तर हे नाक टोचल्यावरूनच ओळखला जातात, म्हणजे काही ठिकाणी. आणि नाक टोचणे हे आपल्या संस्कृतीत सोळा शृंगारांपैकी सुद्धा एक असं मानले जातं. आणि पण हे नाक टोचतो आपण आणि ते डाव्या बाजूलाच का टोचतो किंवा डाव्याच बाजूला का नथ किंवा नथीचे वेगवेगळे प्रकार घातले जातात? कारण स्त्रीचे सर्व शरीराचे जे प्रजनन असते ना, ते प्रजन प्रजननाचे जे अंग आहे ते डाव्या बाजूला जोडलेले असते आणि हेच कारण आहे की स्त्रीचे नाक डाव्या बाजूला टोचलेले आपल्याला बघायला मिळते. तर हा होता संपूर्ण नथीचा व्हिडिओ नथीची माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप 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 धन्यवाद. आणि पुढच्या या सिरीजच्या पुढच्या पार्टमध्ये आपण एक वेगळा दागिना घेऊन येणार आहोत, त्यामुळे तुम्ही चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की नक्की करा. जय महाराष्ट्र.